सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
हातकणंगले तालुक्यातील कसबा आळते इथं चोरीचं प्रमाण वाढत चाललंय. आळते येथील हातकणंगले वडगाव रोडवरील डॉक्टर रफिक मुजावर यांच्या बंद घराचा दरवाजा फोडून चोरट्यांनी घरात प्रवेश करत सुमारे 12.5 लाखाचा ऐवज लंपास केला. चोरीचा प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांनी ताबडतोब पोलिसांना कळवले. हातकणंगले पोलीस ठाण्याचे निरीक्षक शरद मेमाने घटनास्थळी दाखल झाले. तपासासाठी फिंगरप्रिंट तज्ज्ञ आणि श्वान पथकाला पाचारण करण्यात आले होते. ही घटना बुधवारी दुपारी 12च्या सुमारास घडली. त्यानंतर आज आळते चौगले स्टॉप परिसरात 11च्या सुमारास संजय भूपाल चौगले यांच्या घराचे कुलूप उचकटून तिजोरीचे लॉकर फोडून चोरीचा प्रयत्न करण्यात आला. सुदैवाने घरात काही मौल्यवान वस्तू आणि रोख रक्कम नसल्याने आर्थिक हानी नाही झाली. दरम्यान किमान अर्ध्या तासात पुन्हा खरातमळा इथं सुमारे 1.75 तोळ्यांचे दागिने लंपास झाले. गेल्या महिनेभरात आळते इथं 7 वेळा चोरी झाली असून गावातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. स्थानिक पोलीस ठाण्यावर या प्रकरणाचा छडा लावण्याचा दबाव येत आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले. आळते गावाचे ग्रामपंचायत सदस्य जावेद मुजावर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी वारंवार गावात कॅमेरा बसवण्याची मागणी केली, परंतु सत्ताधारी मंडळींकडून त्याला कचऱ्याची टोपली दाखवण्यात आली. असे चोरीचे प्रकार वारंवार घडत असल्यामुळे नागरिकांमधून कॅमेरा बसवण्याची मागणी जोर धरू लागली आहे. लाईव्ह मराठीसाठी हातकणंगलेहून गणेश खटावकर.